लयच भारी शिट्टी वाजवत हो तुम्ही, मला पण शिकवा ना.
अशी सिटी सहजासहजा कुणाला पण वाजवता येत नाही. त्यासाठी खूपच तपस्या, खूपच साधना करावं लागतात आणि ते तुला जमणार नाही बाळा. जसजसं तुझं वय वाढेल ना तशी तुझी सिटी ऑटोमॅटिक वाजन बाळा. त्यामुळे तू त्याचा नाद सोड.
हो कल्लू मामा, शिकवा ना राव मला पण, हो ना माझे गुरु.
<laughs> शिकायचं तुला?
हा.
शिकवीन मी तुला. तुझी लईच आतून अशी मनापासून शिकण्याची इच्छा आहे ना, शिकवतो मी तुला.
हा.
अय कल्लू,
रेठे आला का?
हा.
पण मी सांगितल्याप्रमाणे लक्ष द्यायचं बरं का.
हा.
मी सांगून त्याप्रमाणेच करायचं.
बर.
अरे अख्ख्या गावात बघितलं तुला आणि चांगला इकडून इकडे तांगड्यापासून पा- झोपलास.
निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाने पांघरलेल्या हिरव्यागार शालीत झोपलोय.
अगो बोयो बोयो बोयो, तिकडे दुकानावर गेलतो आणि मला दाढीला कट करावा आणि इकडे येऊन झोपलाय तू.
काय मारताय ना, अजून दिवस आहे पूर्ण.
माणसं बसल्यात आणि झोपला या हिरव्यागार शालीवर. अरे उठ जरा.
पण बोला,
अरे मला आमच्या ऑफिसमधून मेसेज आलाय की येड्या बागड्यांची लव्ह स्टोरी या विषयावर एक व्हिडिओ टाका म्हणून. आणि येडे बागडे म्हणले की मला डायरेक्ट तुझा चेहरा आठवला. आहे का तुझी एखादी लव्ह स्टोरी?
तुला येडा बगडा वाटतो का रे मी? अरे त्या वयात चॉकलेट हिरो होतो मी. अशा चार चार गर्लफ्रेंड होत्या मला. आत्ता नाही एक पण म्हणायला. पोरी अशा आपल्या मागं लागायच्या, पण आपण त्यांना भाव सुद्धा देत नव्हतो.
काय
आणि मग एखादी लव्ह स्टोरी असेल की तुझी?
एखादी
हा
सांगतो ना.
माहिती उठ, कॅमेरा धर आणि मस्त व्हिडिओ काढा.
एकच नंबर.
कल्लूची लव्ह स्टोरी सगळ्या ऑफिस ऑफिसमध्ये दाखवायची मला साहेब लोकांना. बस कल्लू.
दिसतं का?
एकच.
नमस्कार मंडळी, आज आपण कल्लूच्या पहिल्या प्रेमाविषयी जाणून घेणार आहोत.
आमच्या घराजवळ एक चौक होता. माझा मित्र आणि मी ते टपरीवरती चहा घेत होतो. तेवढ्यात मागून एक रिक्षा आली. रिक्षातून एक आजी आजोबा खाली उतरले आणि मागून एक मुलगी. तुला सांगतो रिठे, तिच्या इतकी सुंदर मुलगी मी माझ्या आयुष्यात कधी पाहिली नाही रे. इतकी सुंदर होती ती. तिचे ते मृगनयनी डोळे, ते डोळे पाहूनच मी तिच्या प्रेमात पडलो. काय दिसत होती रिठे ती, इतकी सुंदर, पूर्ण साऊथ इंडियन लुक.
कल्लू, तुझ्या जीवनात इडली डोशाची प्लेट आली म्हणायची की र, म्हणजे तुमची जोडी इडली डोसा.
रिठे, मी तिला भेटायसाठी, तिला पाहण्यासाठी रोज तिच्या घरासमोर जायचो. असं लांबून तिला पाहायचो. ती पण चोरून चोरून मला पाहायची. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला. नंतर मी काय केलं, डायरेक्ट तिच्या आजी आजोबा संग मैत्री केली आणि नंतर ठरवलं की मला त्यांची साऊथ इंडियन लँग्वेज शिक शिकायची. मग मी पुस्तक घेऊन आलो.
अय्यो, म्हणजे तू साऊथ इंडियन भाषा बी शिकला की काय?
साऊथ इंडियन भाषा, अरे तिच्यासाठी मी काय नाही केलं, पूर्ण येडा झालो तिच्यासाठी मी.
अय्यो, म्हणजे तू फार प्रेमात येडाच झाला की र.
मग तिच्यासाठी पूर्ण म्हणजे येडा झालो इतका की मला साऊथ इंडियनचे पूर्ण प्रकार आवडायला लागले सगळे. साऊथ इंडियन सिनेमे, साऊथ इंडियन कपडे, south Indian dish, south Indian जेवण, साऊथ इंडियन गाणे, इतका येडा झालो मी.
म्हणजे तू साऊथ इंडियन गाणं बी शिकला की काय? एखादं गाणं म्हणून तरी दाखव.
गाणं अम्माये సన్నగా అరనవ్వే నవ్వగా మతి తప్పి కుర్రాలే మంచాన పడ్డారే, మతి తప్పి కుర్రాలే మంచాన పడ్డారే, లా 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 ला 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 ला.
अय्यो कल्लू, काय मस्त गाणं येतंय की तुला.
मग मला कळालं आजी आजोबाकडून की तिचा वाढदिवस आहे. मग मी विचार केला, आता तिचा वाढदिवस आहे, हिला गिफ्ट द्यायचे. तर गिफ्टसाठी मी पूर्ण दुकानात फिरायला लागलो की तिला गिफ्ट काय द्यायचं. मग पाहायला गेलो गिफ्ट, दुकानात गेलो, तिथं पाहिलं हार्ट, दिल, लव. पण मी विचार केला, हे जर मी तिला दिलं तर तिने घेतलं नाही तर, फेकून दिलं तर. मग मी विचार केला काहीतरी वेगळं की तिने ती घेतलं पण पाहिजे. मग मी एक छोटासा गणपतीची मूर्ती घेतली, मस्त गिफ्ट पॅकिंग केलं आणि घेऊन आलो. आणि ती देण्यासाठी तिच्या घरापाशी गेलो. घरापाशी गेलो तर घर बंद. शेजारी विचारलं तर त्यांनी सांगितलं ती तिच्या मावशीकडे गेलेली आहे. मग मी काय केलं, ती मावशी कुठं राहते तो ॲड्रेस पण शोधून काढला, तिच्या घरापाशी गेलो तर ते पण घर बंद. नंतर मला कळालं घरी आल्यावरती की ती फक्त सुट्ट्यांसाठी आली होती तिथं. सुट्ट्या संपल्या, ती गेली.
अय्यो कल्लू, स्टोरी इंटरेस्टेड, एक नंबर.
मग जेव्हा जेव्हा मी ते गणपती पाहतो तेव्हा तेव्हा मला तिची खूप आठवण येते. आणि ते गिफ्ट माझ्याकडेच आहे, तिला देताच नाही आलं ते. अशी लव्ह स्टोरी.
भारी कल्लू, तुझी लव्ह स्टोरी भारी आहे बघ.
पहिलं प्रेम होतं माझं ते, पण ते एकतर्फीच प्रेम होतं. तिला मी आवडतो की नाही हे मला अजूनपर्यंत नाही कळालं.
अय्यो, मग तू जाणार का साऊथला?
साऊथला
हा,
आता किती वर्ष झालं रे.
अरे बघ थोडा प्रयत्न करून.
प्रयत्न बघू.
मंडळी, ही होती कल्लूची छोटीशी लव्ह स्टोरी. तुम्ही पाहतात नगरी टीव्ही न्यूज चॅनल. आणि हा कल्लूची लव्ह स्टोरी कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मार्या, व्हिडिओ सेव्ह कर.